नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं सकाळचं कामांचं रुटीन. सकाळी मी माझ्या दीड वर्षाच्या मुलीला बघत कशी मी सकाळची कामं करते, स्वयंपाक, झाडू पोछा वगैरे सगळं. कपड्याला तर बाई आहेच, पण बाकीची जी सर्व कामं असतात ती मीच करते. तर चला मी आज तुमच्यासोबत ती शेअर करते. तर मी सकाळी उठली, माझा ब्रश झाल्या झाला आणि माझा चहा पण झालेला आहे. तर ही झोपून होती, हिचे पप्पा पण झोपून होते. तर म्हटलं ही उठायच्या आधी जेवढं होईल ना मी तेवढं आटपायचं प्रयत्न करते, कारण की ही उठल्यानंतर अर्धा एक तास मला हिच्याकडेच जातं. म्हणून ही उठायचीच होती. ही उठल्यानंतर ही उठायच्या आधी मी भात वगैरे गॅसवर ठेवला. मी रोज वरण भाताचा कुकर ठेवते, पण आज काही वरण भाताचं कुकर ठेवलं नाही, फक्त भात मी गंजामध्ये मांडली आहे. तोपर्यंत यांनी पण उठले होते, ही झोपूनच होती. यांनी उठल्यानंतर यांचं ब्रश वगैरे झालं. त्यांचं ब्रश झाल्यानंतर मी त्यांना चहा वगैरे दिला. आणि हे बघा इकडे कणिक वगैरे मी मळायला घेतली. तेवढ्यात ती उठली होती, कारण की तिचा रडण्याचा वगैरे आवाज येत होता. पण ह्यांनी होते तर थोडं तिला लाडाई गोडाई करून तिकडे खेळवत होते, तोपर्यंत ती उठली होती. इकडे मी कणिक मळायला घेतली. मी ती उठायच्या आधी मला जेवढं पॉसिबल होईल ना तेवढं पटकन पटकन मी करून घेते. हो, पूर्ण कामं नाही होत करणं पॉसिबल, पण जेवढं शक्य निदान एक दोन तरी कामं उरकून होतात माझे. जसं भात वगैरे म्हणा, भाजीची तयारी वगैरे असं होऊन जातं. सकाळची कामं करणं लहान बाळासोबत खूप टफ असतं, कारण की कंटिन्युअसली कामं करता करणं इम्पॉसिबल आहे. कारण की ह्यांची सेकंड शिफ्ट आहे, म्हणजे दुपार दुपारची ड्युटी आहे, यांची शिफ्ट वाईज ड्युटी असते. तर त्यांनी सक दुपारी जातात म्हटलं त्याच्या आधी पटकन आवरून घेते. हे बघा, मला कणिक मळता मळता पुन्हा तिचा आवाज आला होता, तर गेली मी, कारण की तिला पण फ्रेश वगैरे करायचं होतं. ती माझ्याकडे येतो येतो म्हणत होती, कारण की तिला माझ्याशिवाय सकाळी उठल्यावर कोणीच नाही पाहिजे, <laughs> फक्त मम्मा पाहिजे. तर तिला घेतली, तिला घेतल्यानंतर तिचा चेहरा वगैरे थोडंसं पुसून दिला. आणि हो, तिला कणिक खायला खूप आवडते. तिथे कणिक मळताना दिसली तर ती मला कणिक मागितली. आणि हो, कॅमेरामध्ये बघा ती हाय शाय म्हणत आहे. आणि थोडंसं आम्ही कॅमेरासमोर मस्ती वगैरे केले आणि तिचे लाडाई गोडाई करून झालं. तर आता कणिक म्हणून ठेवलं होतं ना, म्हटलं तिचे पप्पा तिला खेळवत होते, तिला नाश्त्याचं वगैरे म्हणजे थोडं दूध वगैरे पाजण्याचा प्रयत्न करत होते त्यांनी. तोपर्यंत मी इकडे पोळ्या टाकून घेते, कारण की भाजी पण व्हायची आहे. ह्यांना आज थोडी अंडाकडी खायची इच्छा झाली, तर ह्यांनी अंड्याची भाजी अंडाकडी बनवायला सांगितलं होतं, म्हणून भाजी काही अंडा हे बघा यांनी दुकानातून अंडे वगैरे घेऊन आणले, तिच्यासाठी दूध पण घेऊन आणले. मी इकडे पोळ्या टाकते आहे आणि त्या बाजूच्या गॅसवर मी अंडे उकडायला ठेवले होते आणि माझे पोळ्या पण इकडे पूर्ण झालेले आहेत. आणि हो, आज थोडंसं किचनमध्ये पण <laughs> थोडंफार बदल केला. काय बदल केलं ते तो तुम्हाला समोर दिसेलच. तिकडे अंडे उकडायला ठेवले आहे, कारण की भाजी पण पूर्ण पटकन करावे लागेल, कारण की अहोंनासुद्धा जेवण वगैरे करून थोडं आरामची गरज असते, कारण की त्यांना ड्युटीवर जायला पाहिजे, ड्युटीवर जायचं आहे दोन वाजता. तर हे बघा किचनचं जे म्हटलं मी तुम्हाला बदल, हे जे माठ आहे ना मी ओट्यावर ठेवलं होतं, हे जे माठ आहे ना उन्हाळ्यात मी घेतली होती, म्हणजे माझ्या पिल्लूसाठी घेतली होती, कारण तिला फ्रीजचं पाणी मी देत नाही, म्हणून माठातलं पाणी तर सर्वात बेस्ट आहे, म्हणून तिला तिच्यासाठी छोटासा माठ घेतला. पण असं विचार आलं की तो माठ वरती न ठेवता आपण खाली ठेवूयात आणि जो हा लसूण कांदे किंवा आलू ठेवायचं जी ट्रॉली आहे ती ट्रॉली वरती ठेवली मी, आणि जो माठ आहे ना तो इथे खाली कॉर्नरमध्ये ठेवून दिला. तसंही तो माठ तिथे व्यवस्थित मला तरी व्यवस्थित असं दिसत नव्हतं. मला मला आहे ना थोडंसं घर, किचन वगैरे काही असं थोडंसं व्यवस्थित असं सजवून वगैरे नीट नीटकं ठेवायला खूप आवडतं. तर हे बघा तिथं थोडंसं चेंज केलं मी. आणि हे फुलदान वगैरे आहे ना ते मी असंच ठेवलं टाईमपास. तिथे मला मनी प्लांट वगैरे ठेवायचं आहे. मनी प्लांट सध्या माझ्याकडे नाही आहे, तर मला आता मनी प्लांट वगैरे लावायचं आहे. तर असो ते लावीन नंतर. तर इकडे अर्धा स्वयंपाक झालेला होता, भाजी व्हायची आहे, पण स्वयंपाक झाल्यानंतर जी काही भांडे भरतात चहाची किंवा नाश्त्याची इतर भांडी भरतात ती भांडी मी बेसिनमध्ये पटकन घासून घेते, कारण की मला पसारा ठेवला ठेवायला आवडत नाही. मी लगेच भांडी वगैरे धुवून काढते. स्वयंपाक झाल्यानंतर मी लगेच भांडी धुवून घेते आणि जेवणाची पण भांडी मी लगेच धुवून लगेच धुवून घेते. एखाद्या वेळेस खूप कंटाळा आलं किंवा मुलगी वगैरे राहिली नाही, रडत वगैरे राहिली तर तेव्हाच मी भांडी घासायची स्किप करते. मग जेव्हा मला वेळ भेटेल किंवा सायंकाळी तेव्हा घासून घेते. तोपर्यंत ह्यांनी तिला अंडा अंडे पण माझे उकडून झालेले होते. तर हिला उकडलेला अंडा आहे ना खूप आवडते आणि डॉक्टर पण सजेस्ट केले होते की उकडलेला अंडा वगैरे चारायचं, कारण की ते हेल्दी राहते, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तर मी तिला देते अंडा वगैरे खायला देते, उकडा उकडलेला अंडा मी रोज नाही देत, पण दोन दिवसांनी तीन दिवसांनी असं एक अंडा वगैरे देते. तर इकडे माझी भाजीची तयारी चालू आहे. मस्तपैकी इकडे मसाला वगैरे काढला मस्त आणि इकडे मी अंडे फ्राय करायला घेतले. मला फ्राय केलेले अंडे आणि माझ्या घरनं पण फ्राय केलेले अंडे खूप आवडतात. तर इकडे अंडे फ्राय करायला घेतले, तेवढ्यातच तिचं पुन्हा रडण्याचा आवाज <laughs> येत होतं. तिच्या पप्पांना काही सांभाळत नव्हतं. पुन्हा मग ते अंडे तळता तळता मला पुन्हा रिटर्न तिच्याकडे जावं लागलं आणि आणि किचनमध्ये जे अंडे फ्राय करायला घेतले होते ना, ते तिच्या पप्पांनीच बघितले. मी तिच्याकडे गेली होती, तिला थोडं शांत वगैरे केली. शांत वगैरे केल्यानंतर मी भाजी फोडणीला घातली होती, कारण की ती ही हिच्या पप्पाला सावरत <laughs> नव्हती, म्हणून मीच गेली होती. हे बघा हे बघा रडत होती, तर तिला माझ्याकडे घेतली मी आणि मग तिला काही शांत प शांत केली. आणि हो, थोड्या वेळाने मग हिला थोडंसं तयारी वगैरे करून दिली. हिला अंघोळ टाकून दिलं नाही, कारण की हिची तब्येत, आम्ही गावावरून आल्यानंतर हिची तब्येत बिघडली होती. आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवशी हिची तब्येत, त्याच्या आदल्या दिवशीच हिची तब्येत बिघडली होती. आम्ही इथे आल्यानंतर हिला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो. हिला ताप खूप होतं, म्हणून हिला दोन दिवस झाले अंघोळ वगैरे घालून देत नाही. हो, पण मी स्वच्छ पाण्याने छान कोमट व पाण्याने हिला छान पुसून वगैरे देते. पुसून देऊन हिचे कपडे चेंज करते आणि डेलीचं हिचं मेकअप वगैरे करून देते. तिकडे भाजी आपली वाट बघत आहे, भाजी करायचीच आहे म्हटलं. हिचे पप्पा बाहेर गेले आहे. हिच्या पप्पाला ही काही सोडत नव्हती बाहेर जाताना, कारण की त्यांनी कपडे वगैरे घातले होते. तर हिला माहीत झालं की पप्पा बाहेर चालले, तर ही पप्पाला चला चला भूर जाऊ भूर जाऊ असं म्हणत होती. पण हिला जबरदस्ती मी माझ्याकडे घेतली आणि म्हटलं चला बा भाजी वगैरे असू द्या, ह्यांनी आल्यानंतर करते, तोपर्यंत हिची तयारी करून देते. त्यानंतर काल धुतलेले कपडे पण मला घडी करायचे होते, तो पसारा पण तसंच ठेवला होता. नंतर हिचे पप्पा लगेच आले. त्याच्यानंतर मी भाजी वगैरे फोडणीला घातली. त्यानंतर ओटा छान स्वच्छ क्लीन केला. क्लीन केल्यानंतर मला पण अंघोळ वगैरे करायची होती. नंतरचे कामं पूजा वगैरे करायची होती, ती काही मी क्लिप घेतली नाही. तर माझा रोजचा रुटीन असंच असतो, मला निदान एक दोन तरी वाजतातच जेवण करायला. तर असा असतो माझा डेली माझा सकाळची कामांचा रुटीन. आणि हो, तुम्हाला जर हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.